नमस्कार, जय भीम, जय शिवराय. अर्थातच मी Sandeep kamble. गेल्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपण बरीच माहिती बघितली होती. आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक अशी सनसनाटी, एक वेगळी आणि प्रशासनाची कशी दिशाभूल करून शासनामध्ये शिक्षक भरतीमध्ये शिक्षक म्हणून रुजू झालेला अभियोग्यताधारक प्रशासनाची दिशाभूल करून कशा पद्धतीने केली या संदर्भामध्ये आपण आज व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत आणि सोबतच शिक्षक भरतीची जी काही सद्यस्थिती आहे त्या संदर्भामध्ये आपण सुद्धा माहिती पाहणार आहोतच. तत्पूर्वी राज्यामध्ये किंवा देशामध्ये लोकसभा निवडणुकीमुळं जी काही आचारसंहिता सुरू आहे त्या संदर्भात त्या अनुषंगाने राज्यामध्ये सुद्धा लोकसभेची निवडणूक असल्याकारणाने आचारसंहिता सुरू आहे आणि जी काही कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड बाकी होता तर ते विशेष परवानगीसाठी निवडणूक आयोगाकडे शासनाने प्रस्ताव सादर केलेला होता. अद्याप काल उशिरापर्यंतसुद्धा मी माहिती घेतली, कालपर्यंत तरी त्या प्रस्तावाला अजून अद्याप मंजुरी मिळाली नाही आणि सरकार किंवा शासन अधिकारी वर्गसुद्धा सकारात्मक आहे. तो प्रतिसाद जसा येईल निवडणूक आयोगाकडनं तशी पुढील जी काही कार्यवाही असेल ती होईलच. तत्पूर्वी काल रयतमध्ये ज्या उमेदवारांची निवड झालेली होती, रयत या ठिकाणी संस्थेवर निवड झालेल्या मुलांची अभियोग्यताधारकांची त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी बाकी आहे. संबंधित त्या ठिकाणी आस्थापनावर कोर्ट केसेस सुरू असल्याकारणानं ती प्रक्रिया जी काय आहे त्याला स्टे होता, ती प्रक्रिया समोर होत नव्हती. मात्र त्या कारणाने जे काही निवड झालेल्या मुलांची त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी अशक्य होती. पण काल जी काही कोर्ट केसची सुनावणी होती त्या संदर्भामध्ये जी काही सुनावणी होणं अपेक्षित होतं, पण काल ते केस बोर्डावरून आल्यामुळं, ते प्रकरण बोर्डावरून आल्या कारणानं त्या ठिकाणी सुनावणी होऊ शकली नाही. पुढची जी काही तारीख असेल त्या अनुषंगाने आपण आपल्याला अपडेट देऊच. पण तत्पूर्वी जे काही पहिली यादी निवड यादी लागली त्याच्यामध्ये बरेच काही अभियोग्यताधारक चुकीच्या पद्धतीनं अर्ज प्रक्रिया करून परीक्षा दिली, त्याच्यामध्ये काही बाद झाले किंवा काही लोकांचं सिलेक्शन न झाल्यामुळे ते आपोआपच बाद झाले. सरकारची किंवा शासनाची फसवणूक करून काही उमेदवार या ठिकाणी निवडसुद्धा झाले. अपवादात्मक काही पात्र अपात्र अपवादात्मक जे काही सीटेट अपेअर होते किंवा मग TET याच्यामध्ये गैरव्यवहारात आढळलेले मात्र ते केंद्राची CTET pass होऊन किंवा त्यामध्ये आढळलेलेच मात्र 9 ते 12ला पात्र होते. अपवादात्मक स्थितीमध्ये अशा मुलांना किंवा अभियोग्यताधारकांना त्या ठिकाणी सरकार शासनाकडनं किंवा कोर्टाकडनं रुजू होण्यासाठी त्या ठिकाणी पात्र केलेलं होतं आणि ते प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेलं होतं. मात्र हे वगळता काही अभियोग्यताधारक सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना आपली चुकीची माहिती देऊन त्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये समावेश झालेले आहेत. त्यापैकी एक उमेदवार आपल्या लक्षात आलेला होता, निदर्शनात आलेला होता. रायगड जिल्हा परिषदमध्ये त्याची नियुक्ती राम शिंदे संबंध अशी ते अभियोग्यताधारक होते. EWSमधून त्यांना 117 गुण होते, त्या ठिकाणी त्यांची निवड झालेली होती. मात्र तो उमेदवार निवड झाले तेव्हा D.Ed.च्या द्वितीय वर्षाला होता. जे काही नोटिफिकेशन होतं त्या अनुषंगाने 12 फेब्रुवारीच्या अगोदरची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता जी काही आहे तर ती ग्राह्य धरण्यात येणार होती. मात्र त्या उमेदवाराची जी काही शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक अर्हता जी होती ती त्यापूर्वीची नसून त्या नंतरची होती. कारण त्यांनीसुद्धा सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये स्पष्टपणे त्या ठिकाणी चुकीची माहिती दिलेली होती. आता D.Ed.च्या सेकंड इयरला असलेला अध्यापन पदविका प्राप्त करत असलेला उमेदवार ज्याची परीक्षासुद्धा झाली नाही आणि D.Ed. तो अध्यापन पदविका त्या ठिकाणी पाससुद्धा झालेला नाही, असा उमेदवार चुकीच्या पद्धतीनं अर्ज प्रक्रिया करून वेळोवेळी जे काही पवित्र पोर्टलवर अपडेशन होतं ते चुकीच्या पद्धतीनं करून आता त्यांनी केलं काय तर 17 जानेवारी 2023च्या ऐवजी पासचा दिनांक जो असतो तर तो 17 मार्च 2023 असं करून प्रशासनाची त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं त्यांनी दिशाभूल केलेली आहे, चुकीच्या पद्धतीनं. आता प्रश्न असा उरतो की या मुलांचं कागदपत्र होताना पडताळणी करत असताना संबंधित जे काही जिल्हा परिषदमध्ये युवनच्या मार्फत किंवा जिल्हा परिषदच्या मार्फत जे काही कागदपत्र पडताळणी करणारे नोडल अधिकारी होते किंवा संबंधित प्राधिकरण अधिकारी होते, तर यांनी काय झोपा काढत होते का तेव्हा हे डॉक्युमेंटेशन चेक करत असताना? तर या गोष्टी होऊ शकते. एखादी अपवादात्मक स्थितीमध्ये नजर चुकीनं पण अशा पद्धतीनं घटना घडतात. मात्र ही घटना कल्पना तात्काळ आपण महारुद्र नेले सर जे काही युवा आहेत त्या ठिकाणी यांना आपण लक्षात आणून दिली, निर्देशनात आणून दिली. त्यांच्याशी वेळोवेळी वारंवार संवादसुद्धा झाला. कारण जे काही चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि जे काही तुम्ही गुणवंत असाल आणि तुम्ही पात्रता सिद्ध केली असाल तर नक्कीच तुम्हाला ते पात्र आहात तुम्ही तुमची हक्काची नोकरी मिळवण्यासाठी. मात्र हे अधिकार तुम्हाला कोण दिलं की जेणेकरून चुकीची आणि फसवणूक करून तुम्हाला फसवणूक करून नोकरी मिळवणे म्हणजे गुणवंत अभियोग्यताधारकावर तुम्ही एक प्रकारे अन्याय करत आहात. हा अधिकार तुम्हाला बिलकुल नव्हता. म्हणून त्या ठिकाणी संबंधित झडपीने तात्काळ CEOने त्यांच्यावर कार्यवाही केली. जे काही महाड पंचायत समितीमध्ये त्यांना नियुक्ती देण्यात आलेली होती, ते काही दिवसापूर्वी, 2-4 दिवसापूर्वी त्यांची नियुक्ती जे काही आदेश होते ते रद्द करून त्यांच्यावर प्रशासनाची त्यांनी दिशाभूल केली म्हणून फौजदारी जो काही गुन्हा होणार आहे त्यांच्यावर तो नक्कीच आता होईलच. त्या संबंधित जिल्हा परिषदने एक सर्क्युलर काढून तसं प्रतीमध्ये शिक्षण आयुक्त कार्यालय, शालेय शिक्षण विभागाला किंवा पंचायत समिती त्या ठिकाणी जिल्हा परिषदनं तो अर्ज जे काही पत्र आहे ते प्रतीमध्ये ते सर्क्युलर केलेलं आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की जर तुम्ही अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं नोकरी मिळवत असाल तर त्या ठिकाणी तुमच्या नक्कीच तुमच्यावर कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कार्यवाही होईलच. आणि अशी मुलं अजून कुणी असतील तर अशी आम्ही प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे अगोदरच की जे काही कागदपत्र पडताळणी आम्ही आवाहन पण केलं होतं की कागदपत्र पडताळणी करत असताना शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता वगळता काही समांतर आरक्षणातल्या गोष्टी वगळता काटेकोरपणे त्या ठिकाणी त्यांची पडताळणी झाली पाहिजे. आणि ही वगळता जर काही छोटी छोटी कारणं किंवा जे की बदलू शकत नाहीत किंवा त्याच्यात खाडाखोड होऊ शकत नाही अशी कागदपत्र असतील तर त्याच्यामध्ये नक्कीच लवचिकता देण्यात यावी, थोडासा एक्सटेन्शन देण्यात यावा, अशा आशयाची आम्ही पण मागणी केली होती. पण ह्या चुकीच्या पद्धतीनं गैरव्यवहार करून जर तुम्ही प्रशासनाची, उमेदवारांची, स्वतःची सुद्धा फसवणूक करून स्वतःच्या स्वार्थापोटी जर तुम्ही नोकऱ्या मिळवत असाल तरी आम्ही खपून घेणार नाही आणि प्रशासनसुद्धा खपून घेणार नाही. कारण आम्ही त्यांनासुद्धा या ठिकाणी अशा लोकांवर कारवाई करण्यासाठी धारेवर धरणार आहोत. आणि असं कुठं चुकीचं असेल किंवा चुकीच्या पद्धतीनं कोणी नोकरी मिळवलेली असेल तर नक्की आम्हाला कळवा, आम्ही त्यांचासुद्धा पाठपुरावा करू. आणि नक्कीच या गोष्टीला थोडंसं मनाला आनंद होतो की चुकीच्या पद्धतीनं जे काही नोकरी मिळवली त्यांना कुठेतरी जे काही गुणवंत अभियोग्यताधारकांवर अभ्यास करून त्यांची निवड झालेली आहे अशा मुलांवर जिथे अन्याय होत होता त्या ठिकाणी आपण न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्यामुळं अशा अजून कुठे जर प्रकरणं लक्षात आले तर आम्हाला नक्की कळवा. आम्ही या संदर्भामध्ये अधिकारी वर्गाशी, प्रशासनाशी तात्काळ संवाद किंवा संपर्क करून तसा पाठपुरावा करू आणि संबंधित चुकीच्या पद्धतीने मिळवलेली नोकरी आणि अशी जी काही प्रकरणं आहेत ते कायमस्वरूपी त्या ठिकाणी रद्द करण्यात येतील. त्यामुळं आपल्या सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो, असे जर तुमच्या निदर्शनास आलेले असतील तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने किंवा शैक्षणिक घडामोडीच्या अनुषंगाने आपल्याला जर नवीन अपडेट किंवा अद्ययावत माहिती पाहिजे असेल, अधिकृत माहिती हवी असेल तर Sandeep kamble official YouTube चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थांबतो मित्रांनो, धन्यवाद.